तिसऱ्या मजल्यावरून पडून मजुराचा मृत्यू. सतत घडणाऱ्या या घटनांमुळे शहरातील बांधकाम क्षेत्राच्या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील पेठ रोड राहू हॉटेल समोरील एका पवन हाईट्स या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामावरती तिसऱ्या मजल्यावर सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास पाणी मारण्यासाठी गेलेल्या मजूर आणि मारत असताना त्याचा पाय घसरून तो तिसऱ्या मजल्यावरून खाली पडलाय. या दुर्दैवी घटनेत त्या मजुराचा मृत्यू झालाय. दरम्यान सतत घडणाऱ्या या घटनांमुळे शहरातील बांधकाम क्षेत्राच्या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. किरण खंडेराव अंभोरे, वय वर्ष 20, राहणार पिंपळगाव धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा जिंतूर असे मृत मजुराचं नाव आहे. वत्स पणजीभाई पटेल यांची बांधकाम साईट पेठ रोड परिसरातील राहू हॉटेल समोर पवन हाईट्सच्या नावाने बहुमजली इमारतीचे काम सुरू आहे. या साईटवरती मयत किरण खंडेराव अंभोरे हा कामाला होता. तो आपल्या आई वडिलांसोबत त्या साईटवर राहत होता. सकाळच्या सुमारास 8:30 वाजता तो नेहमीप्रमाणे तिसऱ्या मजल्यावर ती पाणी मारण्यासाठी गेला आणि पाय घसरून थेट तिसऱ्या मजल्यावरून खाली कोसळला. या दुर्दैवी घटनेमध्ये त्याला डोक्यावर, पाठीवर गंभीर दुखापत झाली होती. जबरदस्त मार लागल्याने त्याला बांधकाम साईटचे मालक वत्स पणजीभाई पटेल यांनी त्याला Nashik च्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर घुटे मॅडम यांनी तपासून मृत घोषित केले. मात्र किरणच्या साईटवरून पडला त्या साईटवरती मजुरांसाठी संबंधित बांधकाम व्यावसायिक, संबंधित ठेकेदार यांनी कोणतीही प्रकारची सुरक्षा त्या ठिकाणी केलेली दिसून येत नाहीये. संबंधित बिल्डर, ठेकेदार व मेंटेनन्स करणाऱ्या कंपनीने मजुरांच्या जीवाची पर्वा न करता निष्काळजीपणा दाखवत त्यांना जीवनावश्यक सुरक्षा साधने पुरविली नसल्याने या कामगाराला नाहक जीव गमवावा लागलाय. पवन हाईट्सच्या साईटवरती चारही बाजूने सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहे. मात्र बांधकाम मजूर यांच्यासाठी संबंधित बांधकाम व्यावसायिक व ठेकेदार यांनी कोणत्याही प्रकारची सेफ्टी किंवा कोणत्याही प्रकारची जाळी लावून त्या ठिकाणी लावलेली नाहीये. कदाचित त्या ठिकाणी संबंधित ठेकेदार, संबंधित बांधकाम व्यावसायिक यांनी त्यांच्या बांधकाम साईटवरती जाळी लावली असती तर किरण हा जमिनीवर नाही तर जाळीमध्ये अडकला असता आणि कदाचित त्याचा जीव वाचला असता. मात्र या ठेकेदाराच्या, बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणामुळे एका 20 वर्षीय तरुणाचा जीव गेलाय. अशा बेजबाबदार ठेकेदार, बांधकाम करणारे मालक यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून अशा बेजबाबदार ठेकेदार, बांधकाम मालकावर कायद्याचा वचक आणि धाक बसेल. घटनेचा पुढील तपास म्हसरूळ पोलीस ठाण्याचे हवालदार MN Jadhav हे करीत आहे. या घटनेचा पोलीस तपास जाधव कसा करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.